यांचा जिल्हाध्यक्षांना फोन गेलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आत्ताचे जे खासदार आहे आणि त्यांचे यजमान आहे ते आमच्या सगळ्यांबद्दल खूप अफवा उडवत असतात, पण वस्तुस्थिती ही आहे की काल त्यांना आमच्या जिल्हाध्यक्षांना फोन गेला, त्यांनी हे सांगितलं की भैया नवनीत गिर रही है और नवनीत का यदि कुछ भी कम ज़्यादा होता है तो आप काँग्रेस वाले हमको संभाल लेना. म्हणजे मतलब असा आहे की आम्ही सगळे आमच्या पक्षातच आहोत आणि यांना सांभाळायला आम्हाला लागतंय की काय, पण आमची काही इच्छा नाही आहे. त्यांनी त्यांच्या पक्षात राहावं, आम्ही आमच्या पक्षात खुश आहोत.
आनंदराज आंबेडकरांसाठी तिन्ही भाऊ एकत्र येत आहेत, याकडे तुम्ही कसं पाहता?
आनंदराज साहेब माझ्याकडे आले होते, त्यांनी मला म्हटलं होतं की आम्हाला महाविकास आघाडीची तिकीट दिली तर तुम्ही सोबत राहाल काय, तर आम्ही त्यांना हो म्हटलं होतं. आनंदराज आंबेडकरांना असं स्पेसिफिकली तुम्ही जिथे बसलाय तिथंच ते बसले होते आणि म्हटलं की साहेब ते जर महाविकास आघाडीची तिकीट तुम्हाला मिळाली तर आम्ही काँग्रेस म्हणून नक्कीच तुमच्यासोबत राहू किंवा महाविकास आघाडी इंडिया आघाडी म्हणून सोबत राहू. त्यांचं ठरलंही होतं की नाही उभं राहायचं. त्यांनी जे ते पत्रक काढलेलं होतं ते पत्रक सगळीकडे व्हायरल झालं आणि त्यांनी त्यांच्याच भावाला त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही आमच्यासोबत असं केलं तसं केलं, काय काय ते बोलले होते आता हे मीडियामध्ये आणि पब्लिकमध्ये माहिती आहे. आज मला असं कळतं आहे की ते तिन्ही बंधू एकत्र येणार आहे आणि एकत्र सभा घेणार आहे आणि त्यांचे पुत्र जे आहेत ते येऊन अजून काही तालुका स्तरावर बैठका घेणार आहे आणि मीटिंग घेणार आहे. मला सांगा, एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यासाठी जर हे सगळे एकत्र येत असतील याचा अर्थ असा आहे की भूमिपुत्र और किसान पुत्र में दम है. शेतकऱ्याचं पोरगं निवडून येत आहे, खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजाचा व्यक्ती निवडून येतोय. काँग्रेस आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे सगळे पक्ष त्यांच्यासोबत आहेत आणि हे जर सगळे एकत्र येत आहेत आम्हाला पाडण्यासाठी, याचा अर्थ असा आहे की आमचा उमेदवार ताकदवर आहे.